नागपुरातील पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघातल्या तिरंगी लढतीकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत काँग्रेसचे विकास ठाकरे या मतदारसंघातून निवडून आले होते. दोन हजार चोवीसमध्ये पक्षानं पुन्हा त्यांना उमेदवारी दिली आहे. भाजपतर्फे माजी आमदार सुधाकर कोहळे रिंगणात आहेत, तर काँग्रेसमधून निष्कासित अपक्ष उमेदवार नरेंद्र जिचकार यांच्यामुळे येथील लढत तिरंगी झाली आहे. पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा गड मानला जायचा. मात्र नव्वदचं दशक येता येता हा मतदारसंघ भाजपचा अभेद्य किल्ला बनला. भाऊ मुळक, सुशीला बलराज, विनोद गुडधे, सुधाकर देशमुख आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या मतदारसंघातून विजयी होऊन विधानसभेत पोहोचले आहेत. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये पहिल्यांदा या मतदारसंघात निवडणूक झाली. सीपीआयच्या उमेदवाराला विजय मिळाला. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत ही सीट काँग्रेसच्या ताब्यात होती. एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत पहिल्यांदा इथं कमळ फुललं. भाजपच्या तिकिटावर विनोद गुडधे पहिल्यांदा निवडून आले. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे नव्याण्णव दरम्यान ते निवडून येत राहिले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये फडणवीस यांनी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली आणि जिंकली. दोन हजार चार पर्यंत फडणवीस येथून विजयी होत आले. दोन हजार आठमध्ये मतदारसंघाची पुन्हा आखणी झाली. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणवीस पर्यंत येथून सुधाकर देशमुख आमदार राहिले. दोन हजार एकोणीसमध्ये तब्बल एकोणतीस वर्षांनंतर इथं बदल झाला आणि काँग्रेसला विजय मिळाला. या निवडणुकीत इथं तिरंगी लढत आहे. दोन हजार एकोणवीसमध्ये एकोणतीस वर्षांचा अकाल दूर करून काँग्रेसचे विकास ठाकरे निवडून आले. दोन हजार चोवीसमध्ये ते पुन्हा निवडणुकीत आहेत. विकास ठाकरे आपल्या मतदारसंघात जोमानं प्रचार करतायत. गेल्या पाच वर्षात आपण जी कामं केली त्याच्या भरवशावर जनता आपल्याला निवडून देईल असा विश्वास विकास ठाकरेंना आहे. गेल्या निवडणुकीत काहीच मतांनी भाजप उमेदवाराला पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे यंदा भाजप देखील जोमानं प्रचार करत आहे. भाजपचे शहर अध्यक्ष आणि माजी आमदार सुधाकर कोहळे येथून उमेदवार आहेत. कोहळे दोन हजार चौदामध्ये दक्षिण नागपूर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते. दोन हजार एकोणवीसमध्ये त्यांचं तिकीट कापण्यात आलं. यंदा कोहळे यांना पश्चिम नागपूर मतदारसंघातून उमेदवारी देऊन भाजपनं एका दगडात अनेक निशाणे साधण्याचा प्रयत्न केला आहे. उमेदवारी मिळताच कोहळेंनी देखील प्रचाराला वेग दिलाय. त्यांना कुणी बाहेरचा उमेदवार म्हणू नये यासाठी त्यांनी पश्चिम नागपुरात किरायानं घर घेऊन तिथं ते राहत सुद्धा आहेत. कोहळे यांनी पक्ष संघटना आणि कार्यकर्त्यांच्या भरोशावर निवडणूक जिंकण्याचा दावा केलाय. पश्चिम हा भाजपचा गड होता आणि पुढे देखील राहील असा दावा देखील त्यांनी केला आहे.
नहीं, हमको ऐसी कोई दिक्कत कभी नहीं जाती. आप एक बार रैली में आके देखो, हमारा कार्यकर्ता चुनाव लड़ता है, हमारे यहाँ के पदाधिकारी चुनाव लड़ते हैं, इसलिए कोई दिक्कत नहीं. एकदम तेज़ी से और बढ़िया आनंद से ये उत्सव अच्छा हो रहा है और अच्छा चुनाव लड़ा जा रहा है और हम जीतेंगे.
पश्चिम नागपुरात तिरंगी लढत आहे. एकेकाळचे काँग्रेस नेते नरेंद्र जिचकार अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीत आहेत. जिचकार आणि विकास ठाकरे यांच्यातलं वैर सर्वश्रुत आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसच्या बैठकीत माईक घेण्यावरून दोघांमध्ये वाद झाला आणि ठाकरे समर्थकांनी जिचकार यांच्यासोबत असभ्य वर्तणूक केली. त्यानंतर जिचकार यांना पक्षातून निलंबित करण्यात आलं. जिचकारांच्या निवडणुकीत येण्यानं ठाकरे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. जिचकार जितकी मतं घेतील त्याचं नुकसान ठाकरेंना आणि फायदा भाजपला होईल. विकास ठाकरे विजयाचा दावा करत असले तरी हकीकत काही और आहे.
तर ही जी दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यामध्ये, कार्यकर्त्यामध्ये ही जी भावना आहे, हे दोन्हीही उमेदवार त्यांना दोन्ही पक्षाचे मतदार म्हणा किंवा कार्यकर्ते म्हणा, त्यांच्याला त्यांना हे नकोशी झालेले आहे. त्याचा फायदा मला ह्या जन आशीर्वाद यात्रेमध्ये, माझ्या पदयात्रेमध्ये आपल्याला दिसून येत आहे.
दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसचे विकास ठाकरे आणि भाजपचे सुधाकर देशमुख यांच्यात लढत झाली होती. देशमुख यांना शहात्तर हजार आठशे पंच्याऐंशी तर ठाकरे यांना त्र्याऐंशी हजार दोनशे बावन्न मतं मिळाली होती. निवडणुकीत विकास ठाकरे यांचा विजय झाला होता. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघानंतर पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघावर सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. विकास ठाकरे यांना लोकसभा निवडणुकीत ज्याप्रमाणे समर्थन मिळालं त्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीतही मिळू शकतं. तर लोकसभा निवडणूक होऊन बराच कालावधी लोटलाय. आता स्थिती वेगळी असल्याचं भाजपा म्हणते आहे. लोकसभा निवडणुकीत नेरेटिव्हमुळे भाजपला अडचणी निर्माण झाल्या, त्याच विधानसभा निवडणुकीत काँग्रेससाठी निर्माण होऊ शकतात. तरी येथील लढत ही काट्याची आहे. तर विजय कुणाला मिळेल हे तेवीस नोव्हेंबरला कळेल. लोकसभा दोन हजार चोवीसनुसार पश्चिम मतदारसंघात तीन लाख शहाऐंशी हजार तीनशे नव्वद मतदार आहेत. यापैकी एक लाख एक्क्याण्णव हजार दोनशे एकोणऐंशी पुरुष तर एक लाख पंच्याण्णव हजार नव्वद महिला मतदार आहेत. कॅमेरा पर्सन अतुल गवईसह Ravishankar Shukla, U C N news, Nagpur.